नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बागेमध्ये बरेचसे कामं केले. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण मी बागेमध्ये काय काय कामं केले. म्हणजे आपल्याला ॲक्च्युली हे मग बागेमध्ये रोजच काम असतं. जेव्हा तुम्ही फुलांची झाडं लावता किंवा भाजीपाला लावता तर बागेत गेलं आणि आपल्याला काही करायचं नाही असं नसतंच, रोज काही ना काही काम करायचंच असतं आपल्याला. तर बघू आता सुरुवात करू ह्या भोपळ्याच्या वेलापासनं. तर दोन क्रेटमध्ये मी असे हे भोपळ्याचे वेल लावलेले आहेत. तर एकंदर तीन वेल माझे उतरले होते. एक वेल म्हणजे एक बी नव्हतं उतरलं आणि त्याला छान भोपळे लागायला सुरुवात झालेली बघा. आता भाजीपाल्याचं कसं असतं, आपण जेव्हा टेरेसवर लावलेला आहे तो हा लिमिटेड जागेमध्ये, तर त्याला वारंवार खतांची गरज असते. तर हे आहे व्हर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत मी आज त्याला टाकणार आहे. पंधरा दिवसापूर्वी मी याला ह्याचं ड्रेंचिंग केलं होतं, गा मोहरीची पण पाण्यामध्ये भिजवून आणि त्या पाण्याने ड्रेंचिंग केलं होतं, म्हणजे असं मुळ्याजवळ मी ते पाणी घातलं होतं आणि आज मी त्याला गांडूळ खत घालणार आहे. तर त्याच्या अगोदर आपण ह्या कुंडीची सफाई करू. तर हे मी काही भेंडीचे रोपं लावले होते, पण एवढा रोग आला आहे त्या भेंडीच्या रोपांवर आणि मी घरी नव्हते आठ दिवस, तर ते खूप वाढलं आहे. आता ते झाडं काही सुधारणं शक्य नाही, त्यामुळे मी ते काढून टाकते हे भेंडीचे रोपं. हे नागाळीने पूर्ण खाल्लेत ते पानं, म्हणजे त्याचा प्रकोप जास्तच झालेला आहे, त्याच्यामुळे ते काढून टाकलेलेच बरे राहील. तसं मी औषध पण मारलं आहे त्याच्यावर इतर ठिकाणी ते पांगू नये म्हणून. तर आता मग ह्याच्या मुळ खोडाच्या बाजूनी थोड्याशा खांदून घ्यायची माती, थोडीशी मोकळी करून घ्यायची, असं खड्ड्यासारखं केलं मी आणि त्याच्यामध्ये हे व्हर्मी कंपोस्ट देते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवते, जेव्हा तुम्ही टेरेसवरती भाजीपाला म्हणजे कुंड्यांमध्ये जेव्हा भाजीपाला लावता ना, तर त्याला खतां म्हणजे पंधरा दिवसाला तरी काही ना काही खत तुम्ही त्याला दिलंच पाहिजे, तरच तुम्हाला थोडंफार उत्पन्न मिळेल, म्हणजे अपेक्षित उत्पन्न, नाहीतर तुम्हाला विशेष काही भाज्या मिळत नाही. आता मी पण हे जे शिकले आता प्रयोगामधनं, तरी पण अजून पण माझे प्रयोग चालूच असतात आणि मी अजून शिकतीच आहे. आता मी हे मुळा लावलेला आहे बघा. आता मुळा मी आता दोन तीन वर्षांपासून लावते, पण ह्यावेळेस तो एवढा दाट झाला ना, तर मी काही रोपं काढले, पण काय होतं काढताना आपलं मन नाही होत, तर मग असे बारीक राहिलेत बघा ते मुळे, पाहिजे तसे ते त्याला ती हे नाही आली, म्हणजे तेवढे वाढले नाही आहे, त्याची ग्रोथ थोडीशी कमी राहिली, कारण की दाटी झाली खूप कुंडीमध्ये. तर आणि एक गोष्ट माझ्या लक्षात आलेली आहे, तर कुंड्यांपेक्षा आहे ना ग्रो बॅग असतात, त्याला थोडीशी खोली पण जास्त मिळते आपल्याला आणि रुंदी पण जास्त मिळते ना. तर त्या ग्रो बॅगमध्ये आणि क्रेटमध्ये, जे जुने फळांच्या क्रेटमध्ये मी दाखवलेले आहे बघा भाज्या कशा लावायच्या, माती कशी तयार करायची, त्याच्यामध्ये चांगलं उत्पन्न मिळतं असा माझा अनुभव आहे. टॉमॅटो वांगे तर क्रेटमध्ये एवढे छान येतात ना आणि भरपूर आपल्याला त्याचं उत् म्हणजे फळं मिळतात त्याच्यापासनं.
आता ही म मुळा काढून झाला, पण आता ह्या कुंडीतली मी ही माती, पॉटमधली माती मी खाली नाही करणार आहे. ही यातच मी आता अशी खांदून दिलेली आहे आणि ही सुकवणार यातच. आणि मग याच्यामध्ये एक नऊ दहा दिवस उन्हामध्ये जरा सुकली ना, म्हणजे तापली नाही माती, की त्याच्यामध्ये खतं मिक्स करून आणि मग दुसऱ्या भाज्या लावायला तो पॉट पॉट माझा तयार होईल. आता हे वांग्याचे रोपं यांना पण मला खत घालायचं आहे. तर आता ते त्याच्यातले वाळलेले पानं, काही पिवळे पडलेले पानं, खाली काही गवत वकाडी असते, ते सगळं काढून कुंड्या वारंवार साफ करायच्या. तर मग असं ह्या निमित्ताने आपली ती कुंड्यांची सफाई पण होती आणि खतं पण घालायची आहेत. याला पण मी आता सगळ्याला एक एक मूठ गांडूळ खत घालणार आहे. सुरुवातीला मी भरपूर गांडूळ खत वापरलेलं आहे, याच्यात काही शेणखत पण टाकलेलं आहे आणि आज एका झाडाला एक मूठ असं मी देणार आहे. म्हणजे आता कारण की याला फुलं येऊन आता त्याला छोटे छोटे फळं पण लागलेले आहेत, त्यामुळं आता याला खतांची गरजच आहे. तर असे वांग्याचे झाडं पण ग्रो बॅगमध्ये चांगलं येतात. आता हे एका पाईपमध्ये मी मिरचीचं झाड लावलेलं आहे बघा. तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी केलेला आहे. याची पी एका म्हणजे ड्रेनेजचा पाईपचा म्हणजे भंगारमध्ये जा जाण्या म्हणजे जायचा होता हा पाईप, तर त्याची मी कुंडी कशी बनवली आणि त्याच्यामध्ये झाड कसं लावलं, तर तुम्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवर नक्की बघा. आता हे छोट्याशा कुंडीमध्ये मेथी टाकली होती, दोन तीन ठिकाणी मेथी अशी मी टाकली होती, तर ही मेथी आलेली आहे. आणि याच्यामध्ये बीट लावलं होतं. बीट मात्र मी पहिल्यांदाच लावलं आहे, म्हणजे याच्या अगोदर एकदा लावलं पण ते उतरलंच नव्हतं, बी खराब निघालं होतं. तर ह्यावेळेस आलं आहे म्हणजे बीट, आणि त्याला बीट पण लागले आहेत. साईज नाही आहे फार, पण म्हणजे आता असं आपला प्रयोग काही यशस्वी झाला ना, म्हणजे हुरूप येतो आपल्याला बागकामासाठी, भाजीपालाची लागवडीसाठी. म्हणजे आपल्याला वाटतं मग आता आपण लावू शकतो आहे आणि येऊ शकतो आहे आपल्याकडं. हे सिमला मिरचीचे रोपं विशेष काही मला फळ मिळाले नाही, एकदाच त्याच्यात असे छोट्या छोट्या मिरच्या लागल्या होत्या, ते रोप रोगच पडला त्याच्यावर, त्याच्यामुळे ते पण मी आता काढून टाकते आहे. मी सहा सात बिया होत्या माझ्याकडे जुन्याच, त्या लावल्या होत्या, पण दोनच रोपं आले होते. आणि वांग्याचे रोपं मात्र मी नर्सरीमधनं आणलेली आहेत. आता मी सध्या अगदी छोटे मला पांढऱ्या वांग्याचे रोपं मिळाले, ते पण आणलेले आहेत. आणि असे बरेच रोपं आहेत माझ्याकडे बघा. आता टोमॅटोचे रोपं आणले मी, परत मिरच्या, आणि हे थाईम म्हणतात त्याला, हे ऑर्नामेंटल प्लांट आहे. त्याच्यानंतर हे पपईचे रोपं आहेत, हे तैवान पपई आहे. तर हे पपईचे काही रोपं मी मळ्यामध्ये लावणार आहे शेतामध्ये, आणि दोन रोपं मात्र मी इथे टेरेसवरती लावणार आहे. आणि हे स्ट्रॉबेरीचे रोपं मला मिळाले. आता स्ट्रॉबेरी लावायला खरं म्हणजे उशीर झाला आहे, आता आमच्याकडे थोडंसं ऊन पण वाढेल, पण मिळाले तर आणले. म्हटलं पहिल्यांदा मी आता स्ट्रॉबेरी लावते यावर्षी.
त्याचा पण व्हिडिओ मी नक्की बनवल. आता ह्या क्रेटमध्ये मी माती वगैरे तयार करून ठेवलेली आहे आणि त्यात मी लावणार आहे. म्हणजे असे दोन तीन क्रेट लागतील मला. आणि हे पॉकचॉयचे रोपं मिळालं मला मिळाले होते. हे पहिल्यांदाच मी लावले बरं का पॉकचॉय. त्याला कुंडी कशी लागते वगैरे मी काहीच काही बघितलं नाही. एक रिकामी कुंडी होती त्यात लावले आणि काही अजून आहेत रोपं शिल्लक. हा पालक आता चार पाच वेळा मी हा पालक काढला आहे आणि आता त्याला बी यायला सुरुवात झालेली. पण बघा असे छान हिरवेगार पानं आलेले आहेत. आता नवीन पालक पण लावलेला आहे. हा शेवगा, याच्या पण शे शेवग्याला एकदा मला सहा शेंगा मिळाल्या आणि एक वर्ष झा होत आलं याला लावून. आणि आता हे दुसऱ्यांदा आता हे परत फ्लॉवरिंग झाली याच्यामध्ये. पण झाड आहे ना तर वाकलंही खूप. तर ह्या असे काही झाडं असतात ना, फळ झा फळझाडं किंवा असे म्हणजे काही हे असे उंच जाणारे, त्यांना आधाराची गरज असती. त्याला जर आपण आधार नाही दिला ना तर ते फळं आल्यानंतर त्या वाकून आणि झाड आपलं तुटू पण शकतं काही फांद्या. म्हणून वेळोवेळी झाडांना असा आधार द्यायचा. तर आता ह्या शेवग्याच्या झाडाला आपण बांधलं आहे, बघा किती फुलं लागलेले आहेत आणि छोट्या छोट्या शेंगा पण लागलेल्या आहेत बरं का काही फांद्यांना. खूप सोपं आहे शेवगा लावणं. हे मी बीपासून रोप तयार केलेला होतं आणि ते मी लावलेले. मला वाटतं याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर असावा. छान असं भरपूर त्याला फुलं लागलेली आहेत. आता लवकरच त्याला शेंगा पण म्हणजे काही लागल्या तर काही लागतील अजून. तर अशा प्रकारे टेरेसवरती आज मी पूर्ण भाजीपाल्याच्या सेक्शनलाच काम केलेले आहे. आज फुलझाडं फळझाडांकडं काही काम नाही केलेलं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जरूर भाजीपाला लावायचा प्रयत्न करा. कारण की आपण घरी लावतो ना, हा सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने लावतो ना, सेंद्रिय पद्धतीने. याच्यात आपण काही केमिकल वापरायचं नाही आहे. घरच्या ताज्या भाज्या खाण्याची मजा काही वेगळीच असते हो. आणि आता ही गरज बनलेली काळाचं प्रदूषण एवढं वाढलेलं आहे, औ बाजारात मिळणाऱ्या भाजीपाल्यावर एवढे औषधं मारलेले असतात, त्यामुळे थोडंफार का होईना आपण आपलं अन्न पिकवायचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.